छत्रपती शिवाजी महाराज की
ढोल ताशाचा गजर, मनोज जरांगे अन मराठा समाजाचा आरक्षण लढा यशस्वी झाल्याबद्दल सांगवी गावात जल्लोष. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण घेऊनच परत येणार अशी घोषणा केली होती आणि अखेर ती घोषणा खरी ठरली. म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश मिळाले असून देवळा तालुक्यातील सांगवी येथे सर्व सकल मराठा समाजाच्या व सर्व ग्रामस्थाच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात अख्खा गाव नाचायला पाहायला मिळाला. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या महाराष्ट्र शासनाने मान्य करत तसा अध्यादेश त्यांच्या हाती शनिवारी सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुपूर्द केला. या अभूतपूर्व यशाचे जल्लोषात सांगवी येथे मराठा समाज बांधवांच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात गुलाल उधळत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणाऱ्या या संघर्ष योद्ध्यावर आम्ही जीव देखील ओवाळून टाकू अशा शब्दात सकल मराठा समाज बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शविला. तसेच तरुण बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन सांगवी येथे सर्व ग्रामस्थांच्या वतीने मोठा जल्लोष साजरा केला. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
S9 न्यूजमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसापासून जरांगे साहेब एक मराठ्यांच्या हक्कासाठी लढत होते आणि त्याच अनुषंगातून त्यांनी डायरेक्टली मुंबईमध्ये एक आरक्षण मिळण्यासाठी त्यांनी डायरेक्ट धडक दिली आणि महाराष्ट्र सरकारने त्यांच्या संपूर्ण मागण्या या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत. निर्णय घेण्यात आला आहे. याच्यामध्ये आज आपल्या गावामध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. काय सांगणार आहात या संदर्भात?
सर्वप्रथम जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. आज जे 50-60 वर्षापासून जो मराठा आरक्षणाचा लढा चालू होता, तसंच आज 8-10 महिन्यापासून जो जरांगे पाटील साहेबांनी गरजवंत मराठ्यांचा OBC प्रवर्गातून आरक्षण भेटावा म्हणून जो लढा चालू होता त्याला आज मोठ्या प्रमाणात यश आले आणि त्या उत्सवात आम्ही सर्व सांगवी सर्व समाज बांधव आम्ही त्यात सहभागी आहोत. जवळजवळ ही आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे सर्व महाराष्ट्रासाठी व सर्व मराठा बांधवांसाठी आणि सर्व गुन्हागोविंदाने मराठा समाजाने साथ दिलीच, पण सर्व समाज बांधवांनी 18 प्रकार 12 हजार समाजांना सुद्धा या आरक्षणाला पाठिंबा होता. आणि आज जो जरांगे पाटील सारखा एक नेतृत्व जे मराठा समाजाला लाभले, निस्वार्थी असा एक नेतृत्व लाभले. जरांगे पाटलांच्या नेतृत्वाने हे कळून दिलं का समाजासाठी लढण्यासाठी पैसा किंवा हे लागत नाही, तर समाजाची एकी लागते आणि निस्वार्थ सेवा लागते. त्याच्यातून हे असं नेतृत्व उभं राहतो. त्यामुळे आम्ही सर्व सांगवी ग्रामस्थ या आरक्षण भेटले त्यामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत. कारण यातून शैक्षणिक सवलती तसंच विद्यार्थ्यांना व OBC प्रवर्गातून कुणबी मराठा ओबीसी प्रवर्गातून आरक्षण भेटलं. या आरक्षणात आम्ही सर्व सांगवी ग्रामस्थ आणि सर्व समाज बांधव सहभागी आहोत.
सरकारकडनं पूर्ण मागण्या मान्य केल्या गेल्या आहेत, परंतु मागासवर्गीय आयोगाकडून जो सर्वेक्षण या ठिकाणी होत आहे ते आता थांबणार का, या बाबतीत काय सांगणार?
जरांगे पाटील साहेबांच्या सर्व मागण्या आज शासनाने मान्य केल्या आहेत, परंतु जो सर्वेक्षण चालू आहे तिथे कुठेतरी दगाफटका होण्याची जी शक्यता आहे, त्यामुळे सरसकट जे GR निघाले आहेत त्याप्रमाणे जर आता कुठेही विलंब न लावता सर्व मंत्रिमंडळावर सर्व महाराष्ट्र शासनाने हा एकमुखाने न सर्वे करता कुठल्याही आता अडचणी न आणता ओबीसी आरक्षणात समाविष्ट करून 100% आरक्षण दिलं पाहिजे असं आमच्या सर्व सांगवी ग्रामस्थांचं मत आहे.
नाव सांगा.
रवींद्र श्रावण आहेर.
आज जो हा आपल्या गावामध्ये एक जल्लोष बघायला मिळतोय, नक्की काय उत्साह आहे आणि कशा संदर्भात हा जल्लोष दिसतोय?
हा उत्साह माननीय जरांगे पाटील साहेबांनी जो लढा लढवला आज त्याला पूर्ण परिपूर्ण यश आलेले आहे. आणि हा लढा याच्या पहिले जे आपले माथाडीचे कामगार नेते होते माननीय अण्णासाहेब पाटील साहेब यांनी ही दिशा चालू केली आणि त्या दिशेला आज कुठेतरी मराठा समाजाला कुठेतरी न्याय मिळाला. त्यामुळे आज आमच्या सांगवी गावामध्ये आम्ही जल्लोष उत्सव साजरा करतोय.
एक मराठा
लाख मराठा.
आज प्रत्येक गावागावामध्ये जर आपण बघतो आहोत की प्रत्येक ठिकाणी एक मोठा उत्साह दिसून येतो आहे आणि आज याही ठिकाणी आज जर बघायला गेलं तर या सांगवी गावामध्ये मोठा तरुण बांधव या ठिकाणी आपल्याला आपल्या दृश्याच्या माध्यमातून आपल्याला दिसतो आहे आणि तेही या ठिकाणी आपला एक मोठा उत्सव या ठिकाणी जल्लोषात साजरा करताना आपण बघत आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.